महाराष्ट्र आणि पुरणपोळी यांचं नातं तर खूप घट्ट आहे, हे तर सर्वांनाच माहीत आहे. सणासुदीच्या दिवशी किंवा पाहुण्यांना पाहुणचार करायचा म्हटलं म्हणजे आधी काय आठवते तर पुरणपोळी. म्हणून आपल्याला तर पुरणपोळी अगदी मस्त अशी लगेच बनवताच आली पाहिजे. म्हणून आज आपण मंजुषाच किचनमध्ये बनवतोय पुरणपोळी. नमस्कार, मंजुषाच किचनमध्ये तुमचे स्वागत. तर चला लगेच बनवू पुरणपोळी. तर let's go. आज आपण बनवतोय मस्तपैकी अशी पुरणपोळी. आता पुरणपोळी बनवताना सर्वात आधी कुकरमध्ये 3.5 ग्लास पाणी मी उकळू दिलं आणि ही आहे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ मी छान अशी निवडून घेतली, नंतर 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून उकळत्या पाण्यामध्ये टाकलेली आहे आणि नंतर आपल्याला थोडंसं असं तेल टाकायचं आहे, म्हणजे छान डाळ मऊ शिजली जाते आणि मिक्स करायचं. आणि नंतर आता कुकर लावून आपल्याला याच्या 5 ते 6 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि छान अशी मऊ शिजली जाते डाळ. तर 5 ते 7 मिनिटांनंतर कुकर थंड झाल्यावरती त्यातली सर्व वाफ निघाल्यानंतर हे बघा किती छान आपण ली डाळ ही मस्तपैकी अशी आपली डाळ ही मस्तपैकी अशी शिजलेली आहे, मऊ अशी. आता डाळीत जे काही पाणी आहे थोडंसं ते आपण गाळून घेऊ, म्हणजे आपल्याला अशी कोरडी अशी डाळ हवी आहे, म्हणजे पुरण आपलं असं पातळ होणार नाही, म्हणून आपण त्याच्यातलं सर्व पाणी असं गाळून घेतलं. खाली हे बघा किती इथे पाणी निघालेलं आहे हे. तर आता आपल्याला एका कढईमध्ये पुरण म्हणजे ही जी डाळ आहे ना ती कोरडी करायची आहे, म्हणजे पुरण असं मस्तपैकी असं आपलं पुरण तयार होते. आणि ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली होती त्याच वाटीने साखर मोजून घेऊ. तर इथे मी 2 वाट्या डाळ घेतली होती, तर 2च वाट्या साखर घेत आहे. साखर निवडून घ्यायची आणि नंतर आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ, मिक्स करून घेऊ. तरी आता मी आधीच डाळ कोरडी होऊ दिली होती आणि नंतर त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. तर हे बघा तुम्हाला असे पातळ दिसत असेल पण अजिबात घाबरायचं नाही, हे थोडं वेळाने घट्टसर होईल. जोपर्यंत हे असं पातळ आहे तोपर्यंत गॅस असा मोठाच ठेवायचा आणि हलवत राहायचं, म्हणजे त्याच्यातलं पाणी असं आटत जाईल. आणि याच्यामध्ये आपण टाकून घेऊ माझ्या आवडती विलायची, मस्तपैकी सुगंध येत आहे. आणि विलायची टाकल्यानंतर आता आपल्याला थोडासा गॅस आपण कमी केलेला आहे, स्लो फ्लेमवरती हलवतच राहायचं आहे. पुरण आपल्याला मस्त असं कोरडं झालेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता आधी किती पातळ दिसत होतं, आता मस्तपैकी त्याच्यातलं सर्व साखरेला जे पाणी सुटलेलं होतं ते आटत चाललेलं आहे आणि मस्तपैकी असं घट्टसर होते ते.
तर आता ते छान असं घट्टसर झाल्यानंतर थोडं थंड होऊ दिलं आणि थोडंसंच थंड होऊ द्यायचं, म्हणजे जर जास्त थंड झालं तर पुरण वाटण्यासाठी थोडं अवघड जाते. तर थोडंसं गरम गरमच आपल्याला हे पुरण वाटायचं आहे. आणि पसरट भांड्यावरती मी मस्तपैकी पुरणाची चाळणी ठेवलेली आहे आणि पुरण वाटून घेते. अगदी साध्या सोप्या पद्धतीत अगदी झटपट असं हे पुरण मस्तपैकी तयार होत आहे. आणि पुरण हे अगदी छान असं व्यवस्थित आपलं जर तयार झालं, हे बघा तुम्ही बघू शकता अगदी पेढ्याप्रमाणे मऊ असं आपलं पुरण मस्तपैकी झालेलं आहे. पुरण व्यवस्थित असं असलं तर लगेच मस्तपैकी अशी आपली पुरणपोळी तयार होते. आता पुरण तर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यासाठी गव्हाचे हे 3 वाट्या मी पीठ घेतलेलं आहे आणि पीठ हो गाळूनच घ्यायचं, म्हणजे आपल्याला मऊ असं म्हणजे बारीक असं पीठ पाहिजे असते पुरणपोळीसाठी. तरी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पीठ घ्या, तुम्हाला किती पुरणपोळ्या करायच्या आहेत त्याप्रमाणे. तरी मी इथे 3 वाट्या घेतलेला आहे, फुल घ्यायच्या वाट्या. आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसंच आपल्याला टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आणि तरी ह्या पिठामध्ये 7-8 पुरणपोळ्या होतात. तरी आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला इथे टाकायची आहे थोडीशी अशी रंग येण्यासाठी थोडीशीच टाकायची हळद, म्हणजे छान असा रंग येतो आणि पुरणपोळी खूप अशी छान मस्तपैकी अशी दिसायलासुद्धा छान दिसते आणि स्वादाला खूप छान लागते. तर असं थोडं थोडं पाणी करून आपल्याला हा पुरणाची ही कणिक जी आहे ती मळायची आहे, म्हणजे कणिक भिजवून घ्यायची आहे. तरी जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, ह्याप्रमाणे आपण मस्तपैकी कणिक भिजवलेली आहे. तरी ही कणिक मस्तपैकी अशी भिजलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकून मऊ करून घेतली तिला. आणि आता अर्ध्या तासासाठी आपण तिला झाकून ठेवू. तरी आता हे बघा छान असा अर्ध्या तासानंतर आपण आता असा हा उंडा घेतलेला आहे, त्याला छान असं गोल हातावरती मऊ करून घ्यायचं आणि एका साईडला मी जे पीठ घेतलेलं आहे ते सुद्धा गाळून घेतलेलं आहे. आणि आपल्या पोळपाटावरती मी एक पेपर ठेवलेला आहे. आणि आता मस्तपैकी एक छोटीशी अशी मी पुरी लाटून घेतली, त्याच्यात नंतर गोळा ठेवलेला आहे पुरणाचा. आणि एक चाडी पुरणपोळी आपण बनवत आहे, एक पुडी. आणि ह्या प्रकार तुम्ही बघू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीत अगदी फुटणार नाही ह्याप्रमाणे बनवायचा. आपला जो उंडा आहे तो ह्याप्रमाणे बनवायचा. आणि पुरणपोळी म्हटलं म्हणजे बापरे असं वाटते, पण अजिबात असं काही नाही आहे, लगेच ही आपल्याला बनवता येते. आपण जर अगदी मनापासून बनवलं तर खरंच अशक्य हे काहीच नाही आहे. तर हे बघा असं पेपर घ्यायचा आणि मग लाटायचं, म्हणजे ती जी पुरणपोळी आहे ती खूप अशी पातळ छान अशी मऊ असते त्याच्यात, कारण पुरण भरलेलं असते म्हणून. तरी अशा या कागदावरती पेपरावरती आपण लाटलं छान स्वच्छ अशा, तर ती अजिबात चिटकत नाही आणि गोलसर लाटायची. हे बघा छान असा रंगही दिसत आहे, तर त्याच्यामुळे छान असा रंग आलेला आहे.
अशी छान अशी गोलसर अशी पुरणपोळी आपण लाटून घेतलेली आहे आणि एका साईडला मी तवासुद्धा छान गरम करायला ठेवलेला होता. आणि हे बघा, गरम तव्यावरतीच पुरणपोळी टाकायची म्हणजे ती चिटकत नाही. आणि आपण हिला उलटवून घेतलेली आहे आणि मस्त अशा आपल्या आवडीनुसार आपल्याला टाकायचं आहे इथे तेल किंवा तूप. तरी हे बघा, किती छान अशी टम्म अशी ती फुगत आहे मस्त अशी आणि किती मऊसूद दिसत आहे. तोंडात टाकताच विरघळणारी मस्त अशी आपली पुरणपोळी ही तयार झालेली आहे. आणि आता सणासुदीचे दिवस येतच आहे, तरी तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा आणि पुरणपोळीचा बेत बनवा मस्त असा. किती छान अशी आपली ही पुरणपोळी तयार झालेली आहे. आणि मंजुषा's किचनचे महत्त्वाचे सांगायचं म्हणजे तर मंजुषा's किचनमध्ये प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक रेसिपी आम्ही अगदी कमीत कमी वेळेत बनवण्याचा, तुम्हाला दाखवण्याचा.